नमस्कार शेतकरी बंधूंनो, अतिवृष्टीमुळे ज्या जिल्ह्यांचे नुकसान झाले होते त्या जिल्ह्यांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. तर कोणत्या जिल्ह्याला या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि तुमचा जिल्हा या यादीमध्ये आहे का नाही ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच जर तुम्ही या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला तर माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये पावसाने अगदी धुमाकूळ घातलेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे नुकसान झालेलं आहे. पण राज्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर येत आहे. 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे त्यासाठी शासनाकडून नुकसान भरपाई देण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. जानेवारी 2025पासून राज्यात झालेल्या अतिवृष्टी, अवकाळी आणि पुरामुळे शेतीचे अतोनात नुकसान झालेले आहे. यामध्ये सर्वात जास्त फटका हा नांदेड जिल्ह्याला बसलेला आहे. आत्तापर्यंतच्या प्राथमिक अंदाजानुसार राज्यात सुमारे 39 लाख एकर शेतीचे नुकसान झालेले आहे. यामध्ये फळबागा, शेतजमीन, जनावरे, घरे आणि पिकांचे नुकसान झाल्याचा समावेश आहे. या सर्व नुकसानीसाठी शासनाला 3000 कोटी रुपयापेक्षा जास्त निधींची तरतूद करावी लागणार आहे. आता आपण कोणत्या जिल्ह्यांना सर्वाधिक फटका लागला आहे ते पाहूयात. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर या जिल्ह्यांचे पंचनामे होऊन निधीसुद्धा मंजूर झालेला आहे. तसेच बाकीच्या जिल्ह्यांसाठी आता पंचनामे सुरू आहेत आणि पंचनामे पूर्ण झाल्याच्यानंतर यांनासुद्धा निधी मिळवला जाईल. पण यानंतर पुढे काय? प्रशासकीय हालचालींना आता वेग आलेला आहे आणि सप्टेंबर महिन्याच्या अखेरीपर्यंत सर्व प्रस्ताव शासनाकडे पाठवले जाणार आहेत. निधी वितरणाची तारीख ही ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तसेच ऑक्टोबर महिन्यामध्ये दिवाळीपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर ही नुकसान भरपाई जमा होईल. शेतकरी.